प्रयागराजमध्ये कुंभमेळा सुरू आहे आणि 144 वर्षानंतरचा हा महाकुंभमेळा आहे असं सांगितलं जातंय. आणि अशा प्रसंगी अनेकांचे त्या ठिकाणचे व्हिडिओ आपण पाहतोय. सर्वत्र काही व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने मोनालिसा नावाच्या मुलीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्या सुंदर डोळ्यांबद्दल लोक आज महाराष्ट्रात नव्हे देशभरात त्याची चर्चा करत आहेत. दुसरीकडे आपण पाहतोय की Mamta Kulkarni या नटीने देखील आता आपण पाहतोय की संन्यास घ्यायचा ठरवलं आहे. नेमकं या नटीवर कोणते आरोप आहेत? या नटी संन्यास झालेल्या आहेत, परंतु यांच्यावर कोणते ठाणे पोलिसांनी आरोप ठेवलेले होते, त्या कोणत्या गुन्ह्यामध्ये अडकलेल्या होत्या, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. 144 वर्षानंतर आलेला महाकुंभ मेळावा खरं तर आता प्रयागराजमध्ये मोठ्या जल्लोषामध्ये सुरू आहे. आणि अशा प्रसंगी त्या ठिकाणचे बाबांचे व्हिडिओ असतील किंवा तिथल्या भक्तांचे व्हिडिओ असतील, तिथल्या जे गंगा स्नान त्याचे व्हिडिओ असतील, हे सर्व व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना आपण पाहतोय. त्यामध्येच एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, तो म्हणजे मोनालिसाचा. आणि या मोनालिसाच्या नंतर आज काल धक्कादायक बातमी समोर आलेली आहे की त्या ठिकाणी जी तिरंगा चित्रपटातून आपलं करिअर सुरू करणारी नटी अभिनेत्री Mamta Kulkarni यांनी देखील संन्यास घेतलेला आहे. आणि त्या संन्यास घेऊन किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर म्हणून त्या तिथे खऱ्या अर्थानं त्या संन्याशी झालेल्या आहेत. आणि मग ह्या महामंडलेश्वर आणि किन्नर आखाड्यात त्या संन्याशी म्हणून गेलेल्या आहेत. आणि मग संन्याशी म्हणून गेल्यानंतर त्यांच्या एकूणच कारकिर्दीचा आढावा आपण पाहणार आहोत, परंतु यांच्यावरती वेगवेगळे आरोप आहेत. खरं तर धर्म ही अत्यंत गंभीर बाब असते आणि याच्यावरती आपण कोणी बोलू नये. प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य भारतीय संविधानाने दिलेलं आहे. धार्मिक स्वातंत्र्य प्रत्येकाला असल्या कारणाने प्रत्येकजण आपल्या आपल्या धर्माचा प्रचार प्रसार करू शकतो, धर्माचं आचरण करू शकतो, याबद्दल आपल्याला तीळ मात्र शंका नाही. परंतु Mamta Kulkarni ह्या संन्याशी झालेल्या आहेत आणि मग हे वैराग्य पत्करल्यानंतर संन्याशी झालेल्या असताना त्यांच्यावर कोणते आरोप होते, त्यांची एकूण कारकीर्द काय होती, तर तिरंगा या चित्रपटातून त्यांनी खरं तर आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली. अतिशय मॉडेल म्हणून आणि खऱ्या अर्थानं एक यशस्वी नटी म्हणून देखील त्यांनी चित्रपटसृष्टीमध्ये काम केलं. आणि मग 90च्या दशकामध्ये त्या खऱ्या अर्थानं हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये मोठ्या प्रमाणात त्या गाजल्या, त्या प्रसिद्ध झाल्या होत्या. आणि मग ह्याच नटीने आपण पाहतोय की असं त्यांना काय वाटलं की त्यांना संन्यास घ्यावा असं वाटला. खरं तर धार्मिक बाबीमध्ये आपण कोणाच्या इंटरफेअर करू नये, परंतु याच Mamta Kulkarniवरती कोणते आरोप आहेत आणि मग हे आरोप कोणते आहेत, तर पहिल्यांदा आपल्याला पाहावं लागेल की Mamta Kulkarni सध्या आपण पाहिलं तर त्या जवळपास 50शी ओलांडलेल्या 52 वर्षाच्या आहेत. कारण 1900 72ला त्यांचा जन्म झाला. 19 एप्रिल 1972ला जन्मलेल्या ह्या Mamta Kulkarni आज 50शी ओलांडलेल्या आहेत. आणि मग अशा प्रसंगी त्यांनी संन्यासी जीवन जगण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी काल पिंडदान देखील केलेलं आहे. नशीब असेल, कर्ण अर्जुन असेल, वक्त हमारा है अशा अनेक चित्रपट त्यांनी दिले, ज्या चित्रपटाची चर्चा आजही खरं तर त्यांच्या कलेची, त्यांच्या अभिनयाची चर्चा आजही चित्रपटसृष्टीमध्ये होताना दिसून येते. त्यांच्या सौंदर्याची विशेष करून चर्चा आपण पाहतोय. Mamta Kulkarni असतील किंवा इकडे हेमा मालिनी असतील, खरं तर ह्या त्या दशकातल्या, त्या काळातल्या ह्या स्वप्नसुंदर्या म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. त्यांच्याबद्दल त्यांच्या अनेक फॅन्स, त्यांच्या अनेक चाहते देखील आजही आहेत, त्या वयाचे आहेत आणि तरुणही आहेत, ज्यांच्या या कामाचा, Mamta Kulkarni यांच्या कार्याचा, त्यांच्या अभिनयाचे आणि त्यांच्या सौंदर्याचे फॅन आहेत. आणि मग 2016 रोजी त्यांच्यावर काय आरोप केलेले होते? यशस्वी कारकीर्द गाजवताना सबसे बडा खिलाडी असेल, वक्त हमारा है असेल, करण अर्जुन असेल किंवा आपण पाहतोय नशीब सारखा चित्रपट त्यांनी दिला आणि अतिशय सुंदर नशीब या चित्रपटामध्ये त्याची जी काही <clears throat> acting आहे, जी काही कला आहे, त्यांनी नशीबमध्ये अतिशय सुंदर अशी ऍक्टिंग गोविंदासोबत त्यांनी केलेली आहे. आणि आपण पाहतो एकूणच या सर्व कारकिर्दीला ब्रेक त्यांच्या लागला कसा आणि नेमक्या त्या या सर्व याच्यातून बाहेर कशा पडल्या आणि त्यांच्यावर कोणते आरोप झालेले होते. सबसे बडा खिलाडी चित्रपट खूप गाजलेला होता, कर्ण अर्जुन असेल, हे सर्व चित्रपट जे काही आहेत त्याच्यात त्यांनी चांगली ऍक्टिंग केली होती, चांगली कला सादर केली होती, त्यांच्या अभिनयाचे सर्व लोक फॅन झाले होते, सौंदर्याचे फॅन झाले होते. नेमके अशा यशस्वी कारकिर्दीवर असताना त्यांना बाहेर का पडावं लागलं, त्यांची नेमकी काय कारणं होती, त्यांना चित्रपटसृष्टी का सोडावी लागली किंवा चाहता वर्ग कमी का झाला? आणि आज आता धक्कादायक बातमी समोर येते की Mamta Kulkarni यांनी या कुंभमेळ्यामध्ये, प्रयागराज येथे होत असलेल्या कुंभमेळ्यामध्ये किन्नर आखाड्याचं महामंडलेश्वर त्यांनी पद घेतलेलं आहे, त्या संन्यासी झालेल्या आहेत. आता मुद्दा असा येतो की 2016 साली त्यांच्यावर पहिल्यांदा आरोप काय झाला, तर ठाणे पोलिसांनी त्यांच्यावर आरोप केलेला होता 2000 कोटी आंतरराष्ट्रीय ड्रग्ज रॅकेट आणि तस्करी करण्याच्या उद्देशाने त्यांनी गुंडांना मदत केलेली आहे असा त्यांचा आरोप होता. सोबतच इफेड्रिनचा पुरवठा जो आहे तो पुरवठा देखील त्यांच्या माध्यमातून केल्याचा ठाणे पोलिसांचा आरोप त्यांच्यावरती आहे. त्यानंतर आपण पाहतो की ह्या आरोपाच्या माध्यमातून मग सर्वत्र खळबळ माजली आणि 2016च्या जूनमध्ये Mamta Kulkarni यांच्यावरती जे काही ड्रग्जचे आरोप झाले होते, नशिली संदर्भाच्या जे काही पदार्थ आहेत त्याच्या संदर्भात त्याच्यावर आरोप झाले होते आणि ठाणे पोलिसांनी त्यांना याच्यामध्ये आरोपी म्हणून जाहीर केलं होतं. त्यानंतर Mamta Kulkarni आणि विकी गोसावी हे खरं तर हे रिलेशनशिपमध्ये होते आणि मग ह्या काळामध्ये या दोघांवर देखील मोठे आरोप झाले. त्यांच्या सह आरोपी खरं तर विकी गोस्वामी असतील किंवा सहआरोपीसोबत त्यांनी केनियामध्ये, विकीसोबतच केनियामध्ये त्यांनी एक बैठक देखील घेतली होती. आंतरराष्ट्रीय ड्रग रिंगणमध्ये ही बैठक झालेली होती आणि या बैठकीला त्या उपस्थित होत्या विकीसोबत, असा देखील त्यांच्यावरती आरोप आहे. आता या सर्व घटना जेव्हा आपण पाहतोय की या ड्रग्ज प्रकरणामध्ये असेल किंवा इफेड्रिनचा पुरवठा संदर्भात त्यांच्यावर झालेले आरोप असतील, या सर्व आरोपाच्या नंतर त्यांना खरं तर फिल्म इंडस्ट्रीमध्ये त्यांच्यावर शंका आणि एकूणच त्यांच्या आरोप आणि त्या खरंच त्याच्यामध्ये सापडल्या होत्या, त्यांच्या बैठका, विकीसोबत केनियामध्ये झालेली बैठक आणि मग या सर्व गोष्टीमुळे त्यांना खरं तर एवढी चांगली कारकीर्द असतानाही त्यांना ही फिल्म इंडस्ट्री सोडावी लागली. त्यांच्यावर अनेक आरोप झाले, काही आरोप सिद्धही झाले आणि मग ह्या सर्व गोष्टीतून त्या बाहेर पडण्यासाठी त्यांनी देखील फिल्म इंडस्ट्री सोडली आणि आपल्या असंख्य चाहत्यांना ते दुःख देखील झालं. परंतु एका बाजूला एक आपण पाहायला गेलं तर ह्या सगळ्या आरोपाच्या नंतर मग Mamta Kulkarni गेल्या कुठं असा प्रश्न सर्व चाहत्यांना पडला होता. आणि आपण आता अचानक पाहतो त्यांनी जाहीर केलं की 144वा हा महाकुंभमेळा आहे आणि हा खूप वर्षानंतर येतो आणि असा खरं तर ज्याला आपण म्हणून अशी तिथी म्हणा किंवा असा प्रसंग नेहमी नेहमी येत नाही आणि म्हणून त्यांनी हा एकतर हे साधून त्यांनी याच्यामध्ये त्यांनी साध्वी होण्याचं, संन्याशी होण्याचं ठरवलं आणि स्वतःचं पिंडदान देखील त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यावरती आरोप झाल्यानंतर 2017मध्ये मालमत्ता त्यांच्यावरती म्हणजे NDPS न्यायालयाने त्यांची मालमत्ता जप्त करण्याचा आदेश देखील खरं तर ठाणे पोलिसांना दिला आहे आणि मग ती मालमत्ता 2017ला सील देखील करण्यात आली. त्या विदेशामध्ये गेल्या, पुढे अनेक घटना घडल्या. तर एकूणच काय तर हे सर्व आरोप आजही त्यांच्यावरती आहेत, त्यांच्या मालमत्ता सील झालेल्या आहेत. आणि मग आपण पाहतोय की व्यक्ती या संन्यासी मार्गाकडे का वळतो, तर बऱ्याच वेळा आपण असं म्हणत असतो की त्याला जे गृहस्थ आश्रम आहे किंवा ज्या काही घरातल्या कौटुंबिक सगळ्या या गोष्टीला वैतागलेला माणूस देखील खरं तर संन्यासी जीवन जगत असतो. कधी कधी फार ज्ञान प्राप्त झाल्यानंतर आणि फार अशी विभूती आहे, प्रचंड वाचन आणि प्रचंड अभ्यास अशी सर्व झाल्यानंतर तो आपलं सार्वजनिक जीवन विसरून सोडून तो संन्यासी आश्रमाकडे आणि संन्यासी जीवनाकडे वळत असतो. आणि मग ज्या पद्धतीने आपण म्हणतो की कुटुंब आणि या सगळ्या गोष्टी सोडून सगळा मायाजाळातून ते बाहेर पडतो आणि बाहेर पडून संन्यासी जीवन जगायला तयार होतो. ही एक व्यक्ती असते. दुसरीकडे आपण पाहतो की प्रचंड आरोप झालेले आहेत, प्रचंड आरोप होऊन सुद्धा अनेक अगदी रिलेशनशिपचे आरोप असतील किंवा विकीसोबतच्या अनेक बैठका असतील किंवा त्यांचे इफेड्रिनचा पुरवठा संदर्भात त्यांच्या झालेले आरोप असतील, ठाणे पोलिसांनी त्यांची मालमत्ता सील करणे असेल, या सर्वच घटना त्यांच्यावर आरोप होते. आणि यातून कुठेतरी Mamta Kulkarniला बाहेर पडायचं होतं का, किंवा ह्या सर्व गोष्टींचा त्यांना कुठेतरी आपण हे सर्व पाप केल्यास त्यांना वाटत होतं का? कारण आपण पाहतोय की तिथे खरं तर स्नान करणे, कुंभमेळ्यामध्ये स्नान करणे म्हणजे तुम्ही केलेले पाप धुणे असं खरं तर ही भावना भक्तांची आहे. आणि मग असे सर्व पाप त्या कुंभमेळ्यामध्ये धुवून जाण्यासाठी आणि स्वतः संन्याशी म्हणून खरं तर कौटुंबिक जीवन सोडून संन्यासी जीवन जगण्याचा निर्णय Mamta Kulkarni यांनी घेतलेला आहे आणि हा त्यांच्या चाहत्यांना खरं तर धक्का म्हणता येणार नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टी चाहते जाणून होते आणि इतके दिवस अज्ञातवासात असलेल्या Mamta Kulkarni आज मात्र 2016 पासून खरं तर त्या फारशा मीडियामध्ये आलेल्या नाहीत, परंतु 16च्या नंतर आज आपण पाहतोय 2025च्या या कुंभमेळ्यामध्ये त्यांनी निर्णय घेतला की आपण आता संन्यासी जीवन जगायचंय आणि तेही किन्नर आखाडा महामंडलेश्वर यांच्याकडून त्यांनी स्वतःचा पिंडदान देखील केलेलं आहे आणि त्यांनी भगवे वस्त्र परिधान करून, त्यागाची वस्त्र परिधान करून आज त्या खरं तर संन्यासी झालेल्या आहेत. एकूणच काय तर गुन्हेगारी जगतापासून थेट साधू संतांच्या रांगेत जाऊन बसण्याचं काम Mamta Kulkarniने केले. धन्यवाद.